छत्रपती शिवाजी महाराज की जय. ये तो इधरच पिचक गया. काय ती सह्याद्री आणि काय तो रायगड.
तू काढणारच ना मला कशाला भेट. हा येलोला होता त्याचा पण काढ.
गडावरती सगळे झगत झगत. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतोय आणि खूप दिवसांचा आपला ब्लॉग आहे ट्रेकिंगचा. आपण आलोय, कुठे आलोय? आलोय कुठेतरी, बघायचं आहे का आपण कुठं आलोय? हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आपण आलोय रायगडवरती, खूप दिवसांनी आलोय. आपण आलोय आपल्या उनुडीवरती आणि आपल्या उनुडीवरती आज आपल्यासोबत अजून एक गेस्ट आहे. नाही गेस्ट नाही, गेस्ट होता पण तो परमनंट गेस्ट झालेला आहे, माझी डिअर बायको. तर सगळे विचारात पडले असतील बहिणी लग्न कधी केलं. आपले काही एवढे सबस्क्रायबर्स नाही आहे सगळे विचारात पडायला, पण जे काही मित्र वगैरे फॅमिली वगैरे आहे सगळ्यांना माहीत नसेल. लग्न खूप अर्जंट, अचानक आणि भयानक झालं, त्यामुळं कोणालाच माहीत नाही. तर घ्या ॲडजस्ट करून. चला आम्ही गड चढायला सुरुवात केले. आता किती वाजलेत? Let me check. बारा वाजून पाच मिनटं झालेत. बघू आता किती वाजता पोचतोय आम्ही गडावरती. ऊन खतरनाक पडले एकदम बेकारमध्ये. हिची मज्जा बघायची मला. हिचं काय, ही आताच हू करायला लागली. आताशी आम्ही एक सात आठ पायऱ्या चढलो असेल.
काही पण
हू करते. आता केलं नाहीस तू हू.
नाही.
बघू इथंच. हे तो इधरच पिचक गया.
येते ना, चल.
बसली तुझं पहिला स्टॉप घेतला पण. उठ उठ, नाही तर मी सोडून जाईल. चल वरती, वरती सपाट रस्ता तिथे बसू चल.
थांब दोन मिनिटं.
अरे
कोणा चालू करू प्लीज.
या ठिकाणी आम्ही आज चक्क पाचच मिनिटांमध्ये गड उतार होतोय परत. कायच बोलायचे, मॅडमची कृपा. नाही जमत हिला, चक्कर वगैरे यायला लागली, पोट दुखायला लागलं. आता उतरतोय खाली आणि रोपवेने जायचं ठरलंय, तर आता रोपवेने जातो. डेंजर कारभार आहे. वन पर्सेंट पण नाही सोडलं आम्ही, one percent, only one percent.
बरंच वरती आलोय हा गप्प बस.
अरे वन पर्सेंट पण नाही आहे हे. रोपवेचं तिकीट काढलंय आपण आता. तिला ऊन जमतच नाही. अगं काहीतरी एक नवीन एक्सपिरियन्स तरी भेटल. किती तिकीट? दोनशे पंधरा रुपये तिकीट आहे सिंगल. दोनच्या नंतर बंद आहे.
अरे तू ते तर आता काय लागा घाबरायला लागला लागा अण्णा तू मागं बघ आता.
तुमचीच आहे, तुमचीच आहे.
पलीकडे बघ.
चला बसून घ्या सहा जण.
चलो चलो राजा भाऊ चलो. चल उतरलो. आलो, पोचलो.
काय तुला एवढं ही वाटतंय काय?
फक्त पाच मिनिटं लागले, पाच मिनिटं पण नाही,
अरे आम्ही काय करू आता बसलो.
दो तीन तीन ते चार मिनिटं लागले फक्त यायला आम्हाला रायगडावरती. फक्त तीन ते चार मिनिटं. हिच्यामुळं किती फास्ट चढली बघा. तीन ते चार मिनिटातच आम्ही रायगडावरती डायरेक्ट, ते पण एकदा उतरून चढून उतरलो परत आलो. आपण रोपवेने आलो ना, आपण राजदरबाराच्या बॅक साईडला येऊन पोचतो. इथं हे सर्व रा राजवाडेच आहेत. इथं आपले महाराज आहेत, आपल्या महाराजांचा राजदरबार.
आपलं दर्शन घेऊन झालं इथे. आता आपण बाजारपेठमधून जगदीश्वरांच्या मंदिराकडे चाललोय. बाजारपेठ किती मोठी आहे बघा, दिसणार पण नाही. ऑनलाईन फोटो आहे रे याचा एक पूर्ण असा, जे वरती जे काय स्ट्रक्चर होतं ना याच्या वरचं पण जे पडलंय त्याचा मस्त फोटो आहे एक.
तू चालणारच ना, मला कशाला मेहनत करणार. इथे पाणी
पाणी कसं लिकेज होतंय बघ ना वरून. पण बाहेर तर पाऊस नाही तरी पण एवढं पाणी कसं काय आलं रे.
तेच विचारते.
जय बजरंगबली, तोड दे दुश्मन की नली. किती मस्त वाटतंय ना.
थंड किती वाटत आहे.
विचार कर, महाराज इथे यायचे पाया पडायला, किती पुण्यवान आहोत आपण.
काय
चला मित्रांनो, आपलं जगदीश्वराचं दर्शन झालंय.
हे फुलं घेऊ मला?
घे केसात लाव केसामंदी गजरा, हळूया असली पोशील,
नाही, गडगड गडगड गडगड.
गडगड नाही, भरचूक नाही इथं, समजलं काय?
माफी नाही काय?
माफी पण नाही आणि भरचूक पण नाही. आता मस्त वातावरण झालंय, एकदम थंड वातावरण झालंय. ऊन तर एकदम गायबच झालं आता. आम्ही शोधतोय जेवायला जागा, ती जागा काही आम्हाला भेटतच नाहीये. जेवायचं की नाही असं काही कळतच नाहीये.
हे बघ, इथूनच आहे मला वाटतं ती व्हिडिओ.
इथंच बसू राहिले.
चला मित्रांनो, जेवतो आता, लय भूक लागले. सँडविच आणलेले घरून. सँडविचचं काय झालं काय बघून सगळे सँडविच एकत्र झाले वाटतं.
नाही, ठीक आहे.
नाही नाही, आहेत आहेत, चांगले आहेत, चांगले आहेत. हे याच्यावरती टाक फोडून. बघ, अशा डेटला कोण नेईल का तुला?
कोणीच नाही.
मग
विषय.
काय ती सह्याद्री आणि काय तो रायगड, शब्दच अपुरे पडतात एकदम. काय बोलावं काय कळत नाही. बघा ना काय आहे, थांबा तुम्हाला दाखवतो मी. Just a minute, wait a minute. दिसतंय का किती सुंदर आहे? हा, काय बोलायचं, किती सुंदर आहे कितीच. हा, काय ती डोंगर रांग, काय ती सह्याद्री. हा, तिथं इथं खाली आहे ना, इथं खाली, इथं खाली गाव आहे, नदी आहे तिथं. तिथं ऊन पडले. हे बघ ना, तिथं बघ ऊन पडले. या मधल्या गॅपमध्ये बघा व्हाईट दिसतंय आणि बाकी सगळं काळं आहे.
हां.
तिथं फक्त ऊन पडले. आमच्या इकडे त्याला शिराळ म्हणतात, म्हणजे असं शिराळ शिराळ म्हणतात.
शिराळ.
म्हणजे सूर्याच्या समोर असा ढग आला ना, मग एखाद्या जागेवर तिथं त्या तेवढ्या एक थोड्या टायमापुरतं सावली पडते. जशी आता इथं पडली. इथं बघा ना, आता सूर्य कुठे आहे दिसत पण नाही. तर तिथं त्या सूर्याची किरण फक्त तिथं जातात. तुम्हाला आता दाखवलं तिथं. ते बघ, तिथून उतरायचं आपल्याला खाली. त्या शिड्या आहेत ना, तिथून असं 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 असं.
कुठून?
ते बघ, त्या शिड्या दिसल्या का?
हां.
तिथून असं गोल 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 गोल. तटबंदी बघ कशी बनवली ती, कसं बनवलं असं विचार करते डोंगराला. ते बघ, दिसली का ती सरळ भिंत,
हम्म, काय बोलतात त्याला?
तटबंदी कसं बनवलं असं? हा,
खतरनाक.
वाव, ब्युटिफुल. कसा आहे व्ह्यू, नजारा बोलते. ती नदी बघ कसली खतरनाक आहे, भारी ना. ते म्हणजे धरण आहे.
तिकडचा पाण्याचा आवाज येतो इकडे.
हम्म
इकडे हा रस्ता कुठला आहे?
कोणता रस्ता?
हा
कोणता रस्ता?
हे
हे हे काय हे
तो रस्ता बघा ना, ते पाणी बघा तिथे. तो रस्ता, तो रस्ता कुठे आहे मग?
रस्ता नाही ते पाणी आहे येडे, पाणी अडून ठेवले ते. चल
हा रस्ता नाही
चल, तू तुझ्या छोट्याशा मेंदूला ताण नको देऊ, चल.
किती बेकार आहे हो तुम्ही.
बेकार काय त्याच्यामध्ये. हे आहे आपलं टकमक टोक. इथून जो गुन्हा करेल त्याला डायरेक्ट खाली ढुपूक, खाली बघा ढापाक ढुपूक. तो खाली इथून इथं जाईपर्यंतच मरत असन, अर्ध्याच रस्त्यात खतम आहे डायरेक्ट बात. चला टकमक टकमक टोक पण फिरून झालं, मस्त वातावरण झालं आता. पण
काय
पाऊस पडेल असं वाटतंय. हा
हो पडेल पाऊस.
वातावरण तर झालंय तसं पावसाचं.
ढग तिकडून आलेत भरून.
ठीक आहे, तिकडून ढग आलेत. तो काय ढग बघ कसला मोठा आलाय.
पाऊस जोरात येणार आहे पण आला तर.
हम्म रेनकोट वगैरे आणलंय तसं आम्ही, पण तरी पण पाऊस आल्यावर थोडा लोचाच आहे पावसाचा. तिथं बघ ना कसं बघ ढग आले आतमध्ये, बघ तिथं दिसतात का तुला?
हो हो, वाफ येते अशी,
दिसतात डोळ्याने? हा असं ते असे चाललेत पुढं पुढं असे चाललेत.
वाफेसारखी.
तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कसं दाखवू मी? हा तसं एकदम प्रॉपर नाही दिसत आहे, तेवढे याच्यामध्ये पण दिसतंय ग.
उगाच आहे काय, उगाच आहे काय?
वा ते पण उगाच आहे का? आयफोन आहे, आयफोन, सस्ता आयफोन, उगाच आहे का? मला खूप जणांचे कमेंट येणार आहेत, भाई लग्न कधी केलं?
कोण नाही विचारत,
ते पण आहे रे.
सगळ्यांना माहिती आहे.
अरे पण खूप जणांना माहिती नाही रे,
ते पण आहे. शपथ.
कारण मी स्टेटस वगैरे पण असं प्रायव्हेटमध्ये टाकले ना, जास्त काय पब्लिक पब्लिकली शेअर नाही केलं मी काय.
आता आम्ही शॉर्टकट मारणार आहे. हा इथून शॉर्टकट आहे. एक तर रस्ता आपला टकमक टोकवरून इथून पूर्ण जगदीश्वराच्या मंदिराच्या इथून बाजारपेठ घेऊन इथून मेन दरवाजातून इथून असं हे खाली उतरायचं. दुसरा आपला शॉर्टकट आहे टकमक टोकाच्या इथून हे खाली उतरायचं.
तिकडे कसलं झालंय यार भारी.
इथं पाऊल वाटे अशी डायरेक्ट इथे मधल्या गॅपमध्ये हा एवढा पट्टा वाचतो. हे बघ, ही पाऊल वाटे ना, इथून असं इथून खालून एक रस्ता आहे, इथून खालून एक रस्ता आहे, टकमक टोकाच्या खाल खाली जातो पायथ्याला.
हा.
जसं टकमक टोक आहे ना, इथं असा खाली जातो पायथ्याला. तिथं जाऊन पुढं पण आहे अजून रस्ता तो, पण मी पण घाबरलो तिथं जायला, त्याच्या पुढं म्हणजे त्याच्या पुढं जायला. एकदम असं कर्व आहे, असं कर्व.
अबय अबय इथं तर जवळ आहे.
मी असा उभा होतो, असा असा क्रॉसमध्ये थोडा जरी पाय सटकला, हे बघ हे दरी दिसते ना, डायरेक्ट घप्पक घुप्पुक झालं असतं, डायरेक्ट घप्पक घुप्पुक. हे बघा इथं दिसते का तुम्हाला ढग? हा हे बघ दिसले, बघ दिसले दिसले. माझ्याकडे पण आयफोन आहे. चला आलो आम्ही शॉर्टकट मारून. आता आम्ही गड उतार होतोय. जरी शॉर्टकट मारला तरी हार्डच आहे. शॉर्टकट हिच्यासाठी मारला आपण. जाऊ आता हळू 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 हळू. चार वाजले, अजून खाली उतरायला मला वाटतंय एक ते दीड तास लागला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नाही लागले पाहिजे. ते आता हिच्यावरती डिपेंड आहे. तर हिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये गॅप बघा किती, तरी मी एकदम हळू चालतोय, तरीसुद्धा एवढा गॅप आहे आमच्यात.
म्हणून तुला लवकर जाऊन दाखव.
काय बोलायचं आणि कशासाठी बोलायचं.
हा,
ऊफ, बघू आता किती वेळ लागतोय उतरायला.
माझा व्हिडिओ काढणार. एकदम मस्त थंड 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 थंड
थंड थंड मस्त फ्रेश झालो, डोकं वगैरे तोंड वगैरे धुतलं झऱ्यामध्ये, एकदम थंड पाणी होतं, एकदम म्हणजे एकदम चिल चिलॅक्स.
सेल वॉटर.
आता आलोय महादरवाजाच्या इथं, इथून एक्झिट करायचं आणि खाली जायचं, काम पच्चीस करायचं. कसं पाणी बघ ना वरती,
हळू. वाव.
वाव मस्त वाटतं ना थंड थंड. झरे बघा आपल्या रायगडावरती सगळीकडे झरेच झरे.
पाणीच पाणी, मी पाणीच पाणी, मी पाणीच. इथून तो खाली खाली चाललाय वरती, पण तो लय वरून आलाय जरा. इथून असा बाहेर निघतोय, इथून खाली डायरेक्ट झुंबू चुकू. चला बऱ्यापैकी उतरलोय आम्ही खाली. हिने तर डायरेक्ट बुटच हातात काढून घेतलेत. कुठे गेली? हाय हाय, डायरेक्ट शूज हातात काढून घेतले. विदाऊट शूजचं चांगलं वाटतंय बोलते. पाणी आहे ना खाली सगळीकडं, झरे मस्त आहे तिथं. जाऊ दे ना, आपण ते वेफर घेतले दुकान तरी दिसायला लागलं आता. कुत्रा आला, कुत्रा आला,
नका.
मला वळते. मी कुत्रा आहे का? व्हेरी व्हेरी डेंजरस, खूप डेंजर आहे कुत्रा नाही, ही खूप डेंजर आहे, कुत्रा नाही.
हा कशाला करताय मग त्याला? यो यो कशाला म्हणताय त्याला?
चला आता उतरू.
मी
आता मध्ये थोडा गॅप घेतला एक दहा मिनिटाचा, मस्त थोडंसं थांबलो.
मस्त
दहा मिनिटं पण नाही ग, एक पाच पाच सहा मिनिटाचा गॅप घेतला आणि आता इथून नॉनस्टॉप जायचं खाली डायरेक्ट झुंबू चुकू.
पाच मिनिटं डायरेक्ट.
आम्ही गड उतार झालोय, उतरलो, पण आता आमचा सीन असा झालाय, आम्ही गाडी लावली रोपवेच्या इथं आणि आम्ही उतरलो इथं गडाच्या या साईडला. आता इथून परत एक ते दीड ते दोन किलोमीटर तर रोपवेची जागा आहे तिथं, आणि गाडी आमची लावली तिकडं. आता इथून आम्ही चाललोय परत चालत. आम्हाला आलाय वैताग. कोणी लिफ्ट द्यायला येतं का? लिफ्ट लिफ्ट द्यायला येतं का कोणी? लिफ्ट
कोण नाही ते.
कोणच नाही. हिने तो मागे एक पोरगा होता, डायरेक्ट त्याला जाऊन विचारते, दादा ते रोपवेच्या इथं ना, त्याने ऐकून पण नाही घेतलं. हा ते रोपवे ना, इथून असं सरळ जावा, पुढे रस्ता फुटेल एक, तिथून लेफ्ट मारा. ती बोलते नाही नाही ते आम्हाला माहिती दादा, आम्हाला तिथं सोडता का हो, आमची गाडी तिकडे लावली. तो बोलतो तिथं खाली जावं, तिथून तुम्हाला लिफ्ट भेटेल, कोण पण लिफ्ट देईल. दादानी केला हिचा पचका. तो तोच दादा एकटाच गेला इथून स्कूटीवरती, एकटाच गेला स्कूटीवरती, तरी आम्हाला घेऊन नाही गेला.
शी, किती थर्ड क्लास लोक आहेत यार. टायरचं पंक्चर होईल.
ए टायर पंक्चर होऊन दे. हिने या ठिकाणी हिने श्राप दिलेला आहे त्याला, त्या दादाला.
नाही तर काय.
नाही पण दादाचं चुकलं यार.
चुकलं म्हणजे ते तिकडच
तुला जायचं नव्हतं तर नव्हतं जायचं ना, कमीत कमी त्या टर्निंग पर्यंत तरी सोडायचं होतं ना आम्हाला. एवढं चालणं, एवढं एवढं चालणं एवढं चालणं वाचलं असतं ना रे.
आम्हाला तरी जाऊन द्यायचं होतं. निर्लज्जासारखं गेलाय मग पुढं.
तो गेला भले इकडं, पण तिथपर्यंत सोडलं असतं ना त्याने आपल्याला.
निर्लज्जासारखा गेला ना पण तो पुढं.
हा ना यार, काय बोलायचं यार, डिस्गस्टिंग पीपल, काय बोलायचं आता. वर आमच्या बाजूनेच गेला.
डिस्गस्टिंग नाही, महा डिस्गस्टिंग पहिले.
चला फायनली गाडी भेटली आपल्याला, गाडी घेतली आपण. आता आम्ही निघतो इथून. खूप जास्त कसरत झाली
खूपच जास्त झालं.
हिची तर लय झाली, हिने लय शिव्या घातल्या त्या दा- दादाला. ऑफ कॅमेरा जास्त शिव्या घातल्या. तर त्या दादाचं काय खरं नाही आता, त्या त्याला नरकुंडी लागणार त्या दादाला.
शिवाय द्यायच्या लायकीचाच होता तो.
चला आता निघतो आम्ही. थोडा आपला हा जो पाचाडचा रस्ता आहे बाहेर माणगावला निघेपर्यंत, हा रस्ता थोडा एवढा काही हे नाही आहे, नॉर्मल रस्ता, हेल्मेट घालत नाही, थोडं जरा शांत वाटेल, थंड हवा लागेल तर. बाकी काय नाही.